पनवेलमध्ये खुनाच्या आरोपीचा पोलिसांवर कुऱ्हाडीने हल्ला, 2 पोलीस गंभीर जखमी. खून प्रकरणात जामिनावर सुटलेला आरोपीसोबत बाबूलाल महातो याने बुधवारी रात्री पनवेल शहरात चांगलाच कहर माजवला. स्वतःच्या मालकीची असल्याचा दावा करत त्याने मंगला निवास इमारतीमधील एका खोलीला कुलूप तोडून प्रवेश केला आणि बाहेर पडणार नसल्याची भूमिका घेतली. पोलिसांनी हस्तक्षेप केला असता त्यांनी कुऱ्हाड आणि कोयत्याने पोलिसांवर हल्ला केला. या झटापटीत 2 पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले, तर काहींना किरकोळ मार लागला. आणि एवढ्यावरच न थांबता सोबनने स्वतःच्या भावाच्या 16 वर्षीय मुलीला ओलीस ठेवत तिच्या गळ्यावर कोयता ठेवून धमकी दिली आणि या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. रात्री 8:30 सुमारास सोबन महातोने मंगला निवासमधील खोली क्रमांक 401चं कुलूप तोडलं. इमारत स्वतःची असल्याचा दावा करून रहिवाशांना धमक्या दिल्या. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचताच त्यांनी कुऱ्हाडीने हल्ला केला. सम्राट डाके आणि रवींद्र पारदी हे 2 पोलीस गंभीररित्या जखमी झाले. माधव शेवाळे, साईनाथ मोकल किरकोळ जखमी झाले. सोबनने घरातील नातेवाईकांना बाहेर येऊ न देता आतमध्ये बंदिस्त ठेवले. अखेर दीर्घ प्रयत्नानंतर रात्री उशिरा पोलिसांनी सोबनला अटक केली.
हे काल रात्री 8:30 वाजताच्या सुमारास काही नागरिक पोलीस स्टेशनला आले. त्यांनी माहिती दिली की मंगला निवास नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीच्या एका फ्लॅटमध्ये एक व्यक्ती हातात कोयता आणि कुऱ्हाड घेऊन घुसलेला आहे. त्यानंतर आमची WAPI Munde आणि त्यांच्यासोबत पनवेल सिटी पोलीस स्टेशनचा स्टाफ गेला. तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हा जो व्यक्ती आहे तो सोबन महातो नावाचा एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी आहे 2018च्या, आणि तो काही दिवसापूर्वीच जामिनावर सुटून आला होता. तो 401 नंबरच्या फ्लॅटमध्ये घुसला होता. त्याच्या आधीच तिथं त्याची आई, त्यानंतर पुतना, पुतणी आणि वडील असे नातेवाईक पण होते. पोलिसांनी जेव्हा त्याला बाहेर निघायचं आवाहन केलं तेव्हा तो स्वतःच्या नातेवाईकांना पुढं करून तुम्ही जर मध्ये आलात तर ह्यांचा जीव घेईन असं तो सांगायचा. पोलिसांनी त्याला आवाहन केलं. त्यानंतर बोलण्यात गुंतून आतमध्ये प्रवेश करण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याने कुऱ्हाडीने आमचे पोलीस शिपाई पारदी यांच्यावर जीवघेणा हल्ला केला आणि आतून दरवाजा लावून घेतला. त्यानंतर पुन्हा senior PI Thackeray, PI crime Patel हे घटनास्थळी गेले. त्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी तो ऐकत नव्हता. त्यानंतर फायर ब्रिगेडला बोलवण्यात आलं. त्यांच्या साहाय्याने पोलिसांनी बाहेरचं जे सेफ्टी डोअर होतं ते तोडलं. त्याच्यावर चिली स्प्रेचा पण वापर करण्यात आला तरी पण तो नियंत्रणात येत नव्हता. जेव्हा पोलीस दरवाजा तोडून आतमध्ये शिरले तेव्हा त्यांनी त्याची एक 16 वर्षाची पुतणी आहे तिच्या गळ्यावर कोयता ठेवला आणि सांगितले की जर पोलीस जवळ येतील तर मी तिचा जीव घेईन. मग अशा परिस्थितीमध्ये पनवेल पोलिसांनी अतिशय म्हणजे बेडरपणे परंतु संयमाने ही परिस्थिती हाताळली. त्याला बोलण्यात गुंतवून ठेवून त्याच्यावर झडप घातली. झडप घेऊन त्याला ओव्हरपॉवर केलं आणि त्याच्या ताब्यातील पुतणीला सोडवलं. ही जेव्हा शारीरिक त्याला ताब्यात घेण्याचा, नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा त्यांनी त्याच्या हातातील कोयत्याने वार केले. ते वार डाकी नावाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या हाताने अडवले आणि त्यामध्ये त्याच्या हाताला गंभीर जखम झालेली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये डाकी, त्यानंतर पारधी, शेवाळे आणि मोकल हे पनवेल सिटी पोलीस स्टेशनचे कर्मचारी जखमी झालेले आहेत. परंतु एक चांगली बाब अशी की त्याचे जे नातेवाईक त्यांनी ओलीस ठेवले होते शस्त्राच्या धाक्यावर, त्यांना कोणालाही कसल्याही प्रकारची इजा झाली नाही. आरोपी सोबन महातोला आपण ताब्यात घेतलेला आहे. काल रात्रीच त्याच्याविरुद्ध शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला, खुनाचा प्रयत्न इत्यादी कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे करत आहेत आणि आता त्याला काही वेळामध्ये न्यायालयामध्ये पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासाठी पाठवण्यात येणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Panvel.